रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईमध्ये सणातून जातीय राजकारण, वर्षा गायकवाड. मुंबईत सणांच्या निमित्ताने राजकीय दलांचा जाती विचार अधोरेखित होत असल्याचे चिंताजनक वातावरण तयार होत आहे, असे वर्षा गायकवाड यांनी सांगितलं. सणांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हेतूने लोकांमध्ये विभाजन निर्माण होऊ नये यासाठी नागरिकांनी एकात्मतेचा संदेश पसरवावा, असे त्यांनी आवाहन केलं आहे.
निवडणुका आल्या की भाजपावाले जे आहे ते जातीय आणि धार्मिक द्वेष निर्माण करण्याचं त्या ठिकाणी काम करतात. लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला हिंदू जन आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी काढण्याचं काम झालं. एक है तो सेफ है, बटोगे तो कटोगे सारखी वाक्य वापरण्यात आली. सातत्याने द्वेषाचं राजकारण निर्माण करायचं ही भाजपाची नीती राहिलेली आहे. आता आपण बघत आहोत की त्या ठिकाणी दिवाळीचा सण आहे, तर मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन दिसतंय, समोर येत आहे, म्हणून त्यावेळेला दिवाळीचा जो सण आहे, जो आनंदाने सगळेजण एकत्र मिळून साजरा करतात, आपण त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचा धार्मिक वाद न करता एकत्रपणे आनंद महोत्सव साजरा करतो. त्या दिवाळीच्या सणाचा फराळ वाटताना सुद्धा त्या ठिकाणी आहे तो जातीय आणि सामाजिक आणि त्या ठिकाणी धार्मिक द्वेष करण्याचं जे आहे ते काम सातत्याने सुरू आहे. महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी झालं बोलायचं आहे, बस झालं आता आपल्या सगळ्यांचं हे सातत्याने धार्मिक, भाषिक आणि त्या ठिकाणी सामाजिक वाद निर्माण करायचे आणि समाजामध्ये द्वेषाचं तेढ निर्माण करायचं हे बंद झालं पाहिजे. मुंबईकरांच्या मूळ मुद्द्यावर आपण या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे. आज मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, जागतिक लेवलचं शहर. आज तुम्ही मुंबईला बकाल करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. आज आपण मूलभूत मुंबईच्या प्रश्नाबद्दल बोललं गेलं पाहिजे, पण दुर्दैवाने ते न बोलता सातत्याने जे आहे ते द्वेषाचं राजकारण त्या ठिकाणी निर्माण करायचं. आज मुंबईच्या रस्त्याची अवस्था काय? आपण तर सांगितलं होतं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होणार. आज मुंबईमध्ये लोकांना पाणी मिळतंय का? मान्सून पूर्व नाले सफाई होते का? त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो. आज मुंबईमध्ये मला प्रश्न आहे की बीएसटीची काय अवस्था आहे? बीएसटीचं खच्चीकरण कोणी त्या ठिकाणी केलं? याचाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मुंबईकरांना द्यावं लागेल. आज प्रदूषणामध्ये मुंबईचा जो आहे तो जगामध्ये दुसरा नंबर. आज आपल्याला सांगायचं झालं तर मुंबईमध्ये क्राईमचा रेट मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आज मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर महत्वाच्या जागा तुमच्या मित्र बिल्डरांना देण्याचं काम चाललेलं आहे. मंत्रालयाशी संगनमताने असलेल्या कॉन्ट्रॅक्टरांना मोठी मोठी कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम चाललेलं आहे. आज हॉकर रस्त्यावरती त्या ठिकाणी त्रासामध्ये हॉकर पॉलिसी तुम्ही त्या ठिकाणी करत नाही आहात.
आजही खड्ड्याचा प्रॉब्लेम, आजही ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, आजही मोनो बंद आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही देणार आहात की नाही? मुंबईवर तुम्ही बोलणार आहात की नाही, की फक्त द्वेष निर्माण करायचं? माझं सगळ्यांना आव्हान आहे, या वेळेला आपल्या सगळ्यांना विचार करावा लागेल. मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन आलं की भाषिक, धार्मिक आणि त्या ठिकाणी जे आहे सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांना दूर ठेवून आपल्या सगळ्यांना पुन्हा विचार करावा लागेल. कारण बटोगे तो कटोगे नहीं, या वेळेला फसोगे तो लुटोगे, ये फिर से लुटेंगे, ये ध्यान में रख के आपल्याला काम करावं लागेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझं नम्रतेने आव्हान आहे की या वेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये बदल करा आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईसाठी मतदान करा.